आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आगारामध्ये सोळा जानेवारी दोन हजार चोवीस ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत इंधन बचत मासिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून जय हिंद कॉलेज कुरणचे कार्यशाळा अधीक्षक श्री देवी राज आबूज सर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आपले राप आगार कर्तव्य करत असताना चालक, वाहक आणि यांत्रिक कर्मचारी या ठिकाणी एकत्र प्रयत्न केल्यास इंधन बचतीचा कार्यक्रम सफल होईल, असं मत श्री आबूज सर यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमास आगार व्यवस्थापक वसंत अरगडे, सहाय्यक कार्यकारी अधीक्षक सौ साधना मोरे, वाहतूक निरीक्षक श्री शुभम खरमाळे तसेच सहाय्यक वाहतूक निरीक्षक श्री प्रवीण हाडवळे तसेच आगारातील चालक, वाहक आणि यांत्रिक कर्मचारी उपस्थित होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.